आणि कटिंग मार्केटसाठी खास करून गावरान शेळ्यांनाच मोठी डिमांड दिली जाते. मग कधी कधी आपण पाहतो की मोठमोठे bokad आपण 6-6 महिने 8-8 महिने ठेवतो, तरी त्यांचा चांगला भाव आपल्याला मिळत नाही. त्यांच्या वयाप्रमाणे किंवा त्यांच्यावर झालेल्या मेंटेनन्स किंवा खर्चाप्रमाणे आपल्याला आपलं जे काय आहे किंमत त्यातून मिळत नसते. नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील अतिशय महत्त्वाचा टॉपिक आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, तो आहे बोकडाच्या विक्री संदर्भात, वजनवाढी संदर्भात. आणि टॉपिक हा खूप महत्त्वाचा आहे. तो टॉपिक असा आहे की 2.5 महिन्याची bokad किंमत ही जवळपास 4,500 रुपये हे आपल्याला कशा प्रकारे विकता येईल. 2 ते 2.5 महिन्याचं bokad हे जवळपास 4, 4.5 ते 5,000 रुपयामध्ये विकलं जातं. मग ते कशा प्रकारे विकलं जातं, त्यासाठी काय करायला पाहिजे, असा bokad बनवण्यासाठी कशा प्रकारे नियोजन पाहिजे आणि बोकडांची विक्री कोणत्या काळामध्ये केली पाहिजे, कोणत्या त्याच्या जीवनाच्या काळामध्ये, म्हणजे जन्मल्यापासून किती महिन्यांनी त्याची विक्री केली पाहिजे जेणेकरून त्याचा योग्य पैसा आपल्याला मिळेल. हाच मित्रांनो विषय ह्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओतील संपूर्ण माहिती ही चांगल्या प्रकारे कळेल आणि त्या माहितीचा तुम्हाला 100% फायदा होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया. मित्रांनो, आपण सर्वसामान्यपणे कटिंग मार्केटसाठी बकरी पालन म्हणजेच शेळीपालन हे करत असतो. मग त्यासाठी आपण गावरान शेळ्या सहजासहजी प्रेफर करतो, म्हणजे गावरान शेळ्याचा वापर करतो. गावरान शेळ्याचा वापर केल्याने आपले जे आहे मेंटेनन्स कॉस्ट जे आहे किंवा त्याचं जे खाणंपिणं आहे त्याला जास्त काही खर्च करावा लागत नाही आणि कटिंग मार्केटसाठी खास करून गावरान शेळ्यांनाच मोठी डिमांड दिली जाते. मग कधी कधी आपण पाहतो की मोठमोठे bokad आपण 6-6 महिने 8-8 महिने ठेवतो, तरी त्यांचा चांगला भाव आपल्याला मिळत नाही. त्यांच्या वयाप्रमाणे किंवा त्यांच्यावर झालेल्या मेंटेनन्स किंवा खर्चाप्रमाणे आपल्याला आपलं जे काय आहे किंमत त्यातून मिळत नसते. मग योग्य किंमत मिळण्यासाठी आपल्याला bokad केव्हा विकायला पाहिजे किंवा त्याची वजनवाढ आपल्याला कशा प्रकारे चांगली करता येईल, यावरती आपण आता बोलणार आहोत. मित्रांनो, पिल्लाच्या वजनवाढीचा जर विचार केला तर जन्मल्यापासून तर पहिले 3 महिने त्याची सर्वात जास्त वजनवाढ ही होत असते. मग ह्या कालावधीमध्ये त्याला आईचं भरपूर दूध भेटणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्या देखील नजरात आलेलं असेल की ज्या शेळीला एक करडू आहे त्याचं पिल्लू जे आहे मित्रांनो, जे करडू जे आहे त्या शेळीचं खूप स्ट्रॉंग असतं, वजनवाढी चांगली असते, टवटवीत असतं, गोंडस असतं. आणि ज्या शेळीला 3 करडं आहे किंवा 2 करडं आहे त्यांच्यामध्ये आणि या सिंगल करडामध्ये आपल्याला खूप फरक पाहायला मिळतो. ते कशामुळे, तर दुधाच्या उत्पत्तीमुळे. मित्रांनो, दूध हे जर चांगलं भेटलं तर पिल्लाची वजनवाढ देखील त्याच प्रकारे अतिशय चांगली होत असते. त्यामुळे पहिले 3 महिने, जन्मल्यापासून पहिले 3 महिने कमीत कमी त्याला दूध हे खूप चांगल्या प्रकारे किंवा पोटभर भेटलं पाहिजे. आणि त्यासोबतच मित्रांनो, दुधासोबतच त्याला जोडीला खुराक हा आपण दिला पाहिजे. खुराकासोबतच मित्रांनो कधी कधी काय होतं की वातावरणाच्या प्रभावामुळं त्या पिल्लाचं वजन थोडंफार कमी जास्त दिसायला लागतं किंवा त्याचं चारा खाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी जास्त होतं. मग अशा वेळी त्याच्यावरती परिणाम होऊ नये किंवा मित्रांनो वातावरणामुळे खूप लवकरात लवकर अशा लहान करडांचं वजन हे घटण्याची शक्यता असते. म्हणून अशा वेळी त्यांना आपण लगेच थोडंफार वजन कमी जास्त झालं की लगेच 10-15 दिवस लिव्हर टॉनिक द्यायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो ह्या पिल्लांचं जे वजन वाढीचा रेट आहे तो खूप जलद ह्या कालावधीमध्ये वाढत असतो, म्हणजेच त्याला खायलासुद्धा खूप चांगल्या प्रकारे लागत असतं. मी पहिले सांगेल त्याला खुराक आपण दिला पाहिजे. त्यानंतर त्याला हिरवा चारा व कोरडा चारा याचं संतुलन देखील राहिलं पाहिजे. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही वेळेस त्याला चांगल्या प्रकारे खायला दिलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला जे जास्त दिवस सांभाळायचं नाही आहे ते करडू आपल्याला जवळपास 3-4 महिने, जास्तीत जास्त 5 महिने सांभाळायचं आहे. कारण याच दिवसामध्ये त्याची वजनवाढी चांगली होते, शरीरात हाडकाचे प्रमाण कमी असते आणि हाडकाचे प्रमाण कमी असल्यामुळे ते खाटीक लोक जे आहेत ते यांना लवकरात लवकर घेऊन जातात किंवा जास्त मागणी यांची करत असतात. मग कमीत कमी 3 महिन्यापर्यंत त्यांना दूध हे चांगल्या प्रकारे भेटलं पाहिजे. त्यानंतर शेळी ही लागत असते. शेळी लागल्यानंतर तिचं दूध आपोआप कमी कमी होत चालतं. जवळपास 4-1 महिन्यापर्यंत पिल्लाला दूध हे भेटतं. त्यानंतर मित्रांनो 4 महिने ते 4.5 महिन्यामध्ये आपल्याला ते करडू विकायचं आहे. कारण मित्रांनो शेळी एकदा लागल्यानंतर जवळपास 3 महिन्यानंतर शेळी ही लागते आणि 3 महिन्यानंतर शेळी लागल्यानंतर ते दूध हळूहळू कमी कमी होत चालतं. दूध एकदा जर कधी कमी झालं तर त्याच्या वजनावरती डायरेक्टली त्याचा असर पडतो. कारण अचानकमध्ये पिल्लाला दूध भेटणं हे कमी होऊन जातं आणि त्याची वजनवाढ जी आहे इतकी झालेली आहे ना ती फक्त त्या दुधामुळे झालेली असते. जर काही दूध लगेच कमी झालं तर डायरेक्टली परिणाम आपल्याला त्याच्या वजनावर दिसतो. वजन खूप जलद पद्धतीने घसरायला लागतं. जवळपास एका हप्त्यामध्येच तुम्ही पाहशाल की तुमचं करडू तुम्हाला खराब दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो वजन हे घटत चालतं. मग ते घटलेल्या वजनामुळे काय होतं की त्याचा रेट आपल्याला व्यवस्थित मिळत नाही. पिल्लू हे थोडंसं कोमाच्यासारखं दिसतं. मग नंतर कालांतराने दूध लगेच त्याला भेटत नाही, फक्त खातं पितंय, चारा खातंय, खुराक जरी खात असला तरी देखील मित्रांनो पहिल्या इतकी स्पीडने त्याची वजनवाढ होत नसते. त्याच्या आयुष्याच्या पहिल्या 3 ते 3.5 महिन्यामध्ये त्याची वजनवाढ ही खूप जलद आणि लवकरात लवकर होत असते. मग मित्रांनो मी तुम्हाला आता सांगितलं की जे कटिंग मार्केटवाले आहे, खाटीक लोक आहेत, त्यांना आपला bokad जो आहे तो 4 ते 4.5 महिन्याच्या आत आपल्याला विकून टाकायचा आहे. कारण मित्रांनो तुम्हाला पहिलेच कारण सांगितलं, दूध कमी होतं, परिणामी वजन वाढ ही मंदावते किंवा कमी कमी मायनसमध्ये व्हायला लागते.
मग तुम्ही बघितलं असेल की लहान करडांना खाटीक लोक हे जास्त मागणी करतात. कारण मित्रांनो, पहिले सांगितलं की त्यांचं जे शरीरामध्ये टवटवपणा असतो, त्यांच्या शरीरामध्ये चरबी आणि मांस जो आहे त्याचं प्रमाण जास्त असतं हाडकाच्या तुलनामध्ये. तो हाडकं कवळे असल्यामुळे त्याचं वजन देखील चांगल्या प्रकारे येत असतं. म्हणून आपल्याला आपल्या करडांची विक्री जी आहे ती 4-4.5 महिन्यामध्येच करून टाकायची आहे. मित्रांनो, आपल्याकडे इच्छा असते करडांचं वजन वाढेल, खूप चांगलं दिसतंय, नंतरसुद्धा असंच त्याचं वजन बनून राहील, परंतु आपल्या त्या लालचीपोटी आपल्या करडांचं वजन घटतं आणि आपलं करडू जे आहे मित्रांनो ते वजन नंतर कमी कमी करायला लागतं. मग आपलं काय वाटतं, अरे पिल्लू थोडं खराब झालं, आणखीन जास्त दिवस ठेवू, मग काय होईल तर वजन हे थोडं वाढेल. परंतु मित्रांनो, त्याचं वजन काही जास्त वाढत नाही, ते तसंच राहतं किंवा थोडं खूप हळूहळू वाढतं किंवा लगेच वाढत नाही. मग अशा वेळी आपल्याला त्याचे पैसे जितके 4 महिन्यात येणार असते तितकेच पैसे आपल्याला त्याचे 6 महिन्यात येते. मग मित्रांनो, ते ठेवायला डबल वेळ आपल्यापाशी ठेवला गेलेला आहे तो bokad, आणि त्यानंतर इतका त्याला खायलासुद्धा लागलं, त्याचं मेंटेनन्ससुद्धा झालं आणि आपला टाईमसुद्धा तिथे वेस्ट झालेला आहे. तर अशामुळे हुशारीपणा काय आहे मित्रांनो, तर हुशारपणा याच्यामध्येच आहे की आपलं करडू जे आहे आपल्याला 4 ते 4.5 महिन्यामध्ये विकायचं आहे. मग करडू त्या काळामध्ये तंदुरुस्त होण्यासाठी आपल्याला आपलं नियोजन मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं ते कशा प्रकारे पाहिजे. आईला खूप दूध आलं पाहिजे आणि खूप दूध जर आईला आलं तर पिल्लूसुद्धा खूप स्ट्रॉंग राहील. त्यासाठी आईला पोषक चारा खायला द्या, खुराक खायला द्या, हिरवा चारा द्या, एका टायमाला वाळेल चारासुद्धा द्या. वाळेल चारा जर तुमच्याकडे नसेल तर हिरवा चाऱ्याचा भडीमार त्याच्यावरती करा. चारा जो आहे तो अलग अलग प्रकारचा तिला देत राहा. मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला या व्हिडिओतून कशा ना कशा स्वरूपामध्ये मदत झालीच असेल आणि मी 100% गॅरंटी तुम्हाला मदत ही होणारच आहे तुमच्या शेळीपालनामध्ये, तुमच्या करडांच्या विक्रीमध्ये ह्या व्हिडिओमुळे. तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील आणि तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप सारी मदत होईल. मित्रांनो, अनेक वर्षापासून, गेल्या काही अनेक वर्षापासून मी शेळीपालन ह्या व्यवसायामध्ये आहे आणि खूप सारा अनुभव माझ्याकडे आहे आणि तोच अनुभव मी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमार्फत देण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.